बारावीच्या परीक्षेमध्ये अतिशय उत्कृष्ट यश मिळा मिळविल्याबद्दल सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन सातत्याने सिंधुर्ग जिल्ह्याने महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकाने पास होण्याचं पर्सेंटेज यावर्षी सुद्धा कायम ठेवलेलं आहे आपल्यासारख्या गुणवंत विद्यार्थ्यांमुळे हे शक्य होतं आणि त्याच्याचबरोबर ज्या गुरुवर्गांचं मार्गदर्शन आपल्याला लाभलेलं आहे त्या सर्व शिक्षक वर्गांचं सुद्धा मनापासून अभिनंदन संस्थांनी खूप मेहनत ही आपल्या विद्यार्थ्यांवर घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे सर्वांच्यात एकत्रित प्रयत्नातून दरवर्षी सिंधुदुर्ग जिल्ह्याला ही यश मिळत असतं आपल्या सर्व हे यश मिळत असतं आणि आपल्या बरोबरीनच आपल्या शेजारच्या रत्नागिरी जिल्ह्यामधली मुलं सुद्धा चांगली कामगिरी करून दाखवत असतात सर्वांचंच मनापासून अभिनंदन आपल्या या कामगिरीबद्दल राज्याचा शिक्षण मंत्री म्हणून मला सारखा अभिमान आहे एकच गोष्ट या निमित्ताने सांगायचं की जी मुलं परीक्षेमध्ये पास होऊ शकली त्यांना जुलै महिन्यामध्ये पुन्हा परीक्षेला बसण्याची संधी आहे त्यांनी निराश होण्याचं काही कारण नाही किंवा ज्यांना कमी पर्सेंटेज मिळालेलं आहे अशा मुलांना सुद्धा जुलै महिन्यामध्ये ते जरी पास झालेले असेल तरी ते पुन्हा परीक्षेला बसू शकतात आणि आपलं पर्सेंटेज इम्प्रूव्ह करू शकतात की जेणेकरून त्यांना चांगल्या कॉलेजेसमध्ये ऍडमिशन मिळावी ले ले। या दोन्ही पर्यायाचा सुद्धा सर्वांनी लाभ घ्यावा आणि त्याच्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट मार्क मिळवलेले आहेत त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन जीवनामध्ये अधिक चांगल्या संध्या या आपल्याला मिळाव्या अशी निश्चित प्रार्थना करतो पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन करतो आणि सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र